शेतकरी मित्रांनो नमस्ते. मुर्शदपूर येथील प्रगतशील शेतकरी राजेंद्र प्रकाश आहेर पाटील या ठिकाणी 2.5 महिन्याचा त्यांचा जो कांद्याचा प्लॉट आहे त्या प्लॉटला औषधाची खरेदी करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत. राजेभाऊंचं विशेष असं की मागील पावसात सुद्धा जे मोठाले 2 किंवा 3 पाऊस झालेले होते त्यात त्यांनी जे रोप वाचवलं आणि त्यात लागवड झालेले कांदे आज त्या कांदे सरासरी 2 ते 2.5 महिन्याच्या दरम्यानचे त्यांचे कांद्याचे प्लॉट आहे त्या प्लॉटची फवारणी घेण्यासाठी आज ते या ठिकाणी आलेले आहे. मुर्शदपूरला त्यांचं क्षेत्र आहे. आता ही जी फवारणी त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे ही फवारणी घेण्यामागचा हेतू काय, फवारणी घेण्यामागचा मानस काय, सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी राजेंद्र प्रकाश आहेर, मुर्शदपूर याच्यात आपली शेती आहे. आज कृषी दीपक मौनगिरी आमचे सहकारी मोठे बंधू मार्गदर्शक आदरणीय दीपक दादा यांच्या मार्गदर्शनाखाली कांद्याचं आपलं नियोजन चाललेलं आहे. मागील कालावधीत आपण हीच ती वेळ ही स्लोगन वापरून आपला रोपाचा व्हिडिओ सर्व शेतकरी मित्रांनी बघितलेला असेलच. त्याच रोपाची पुढं आपण कांदा लागवड केलेली आहे. संपूर्ण 12.5-13 एकर क्षेत्रावर माझी कांदा लागवड झालेली आहे. आज संपूर्ण प्लॉट हा 2.5 महिन्याचा माझा पूर्ण झालेला आहे. तसं म्हटलं तर हे वर्ष कांद्यासाठी आणि शेतकरी मित्रांसाठी अतिशय खराब वातावरण, अतिशय जिकिरीच्या परिस्थितीत शेतकरी बांधवांना आज आपल्या प्लॉटची काळजी घेऊन ते जगवणं गरजेचं आहे. परंतु कृषी दीपक मौनगिरी संचालक आमचे दादा यांच्या मार्गदर्शनामुळे आज माझा पूर्ण 12-13 एकरवरचा कांद्याचा प्लॉट अतिशय सुंदर, चांगल्या पद्धतीची पात, चांगल्या पद्धतीची त्याची ग्रोथ आज या ठिकाणी झालेली आहे. आजचा व्हिडिओ आपण इथं याच्यात बनवत असल्यामुळं आज या ठिकाणी प्लॉट तुम्हाला बघायला भेटणार नाही, पण त्याचे फोटो वगैरे व्हिडिओ आपण Maungiri Krushi deepak या चॅनलवर नक्की प्रसारित करू. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मागील कालावधीत पण दादांच्या योग्य सल्ल्याने, योग्य मार्गदर्शनाने अतिशय चांगल्या बुरशीनाशकाची, अतिशय चांगल्या कीटकनाशकाची, अतिशय म्हणजे माझे पूर्ण प्लॉट हे ड्रीपवर आहे. विशेष म्हणजे पूर्ण 12 एकर क्षेत्र माझं हे ड्रीपवर आहे. तर वॉटर सोल्युबलचं सुद्धा जे काही मार्गदर्शन दादांनी केलं आणि योग्य वॉटर सोल्युबलची निवड करून योग्य त्या ठिकाणी सगळं खतं खालून आपण ड्रीपमधून देण्यात आले, त्याच्यामुळं पांढऱ्या मुळीची पण वाढ या ठिकाणी अतिशय चांगल्या दर्जाची झालेली आहे. 4-4, 5-5, 6-6 इंचापर्यंत पांढरे मुळी आज या ठिकाणी कांद्याची झालेली आहे. तर माझं आता हे सेकंड लास्ट पाणी कांद्याला आता जात आहे. याच्यानंतर एक शेवटचं पाणी देऊन 3.5 ते 4 महिन्यात तो प्लॉट सगळे माझे काढणीसाठी तयार होतील. तर आज दादांकडे आल्यानंतर थोडंसं आम्ही चर्चा केल्यानंतर आज आपण योग्य स्प्रेची या ठिकाणी निवड केलेली आहे. फायटेन SG फायटेन HG <clears throat> याचा base potassium phosphate plus copper, calcium असे वेगळे वेगळे प्रकारचे चार पाच प्रकारचे त्याच्यात कंटेन आहे. त्याच्या जोडीला आपण टाटाचं कॅपटॉप घेतोय, बुरशीनाशक. दोघांचं मिश्रण केल्यामुळे एक चांगल्या प्रतीचं एक बुरशीनाशक आणि <clears throat> plant nutrition असल्यामुळे एक प्लॉटची ग्रोथ चांगली होण्यासाठी दोघांचं कॉम्बिनेशन ठेवल्यामुळं अतिशय चांगल्या प्रतीचं या ठिकाणी रिझल्ट शेतकऱ्यांना याचे भेटणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण थोडे प्रमाणात थ्रिप्स असल्यामुळे टाकीला <clears throat> 400 milli मार्शलचा वापर या ठिकाणी करतोय. तसंच आपल्या सगळ्यांची परिचयाची ICLचं 04932 ही ग्रेड सर्व शेतकरी मित्रांना माहितीच आहे. दादा पण योग्य मार्गदर्शन आणि ती देतच राहतात शेतकऱ्यांना. त्याचा सुद्धा फायदा या ठिकाणी कांद्यांना चांगली फुगवण, चांगला कलर आणि वजन या दोन्ही तिन्ही गोष्टींसाठी या ठिकाणी काम करणार आहे. त्याच्यामुळे ती पण ग्रेड आपण या स्प्रेमध्ये घेत आहोत. दुसरं आपलं बिग साईज या ठिकाणी आपण त्याचा पण वापर करतोय. 200 लिटर पाण्यासाठी 250 mlचा ते बायोस्टिम्युलटंट असल्यामुळं ते पण एक प्लांटचं म्हणजे मुळीपासून तर अगदी शेंड्यापर्यंत काम या ठिकाणी ते करणार आहे. त्याच्यामुळे प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारची सुधारणा होईल, कांद्याचे कलर पण चांगला तयार होईल आणि फुगवण होईल, असं या ठिकाणी या बिग साईजचं पण काम आहे. नंतरच्या कालावधीत आपण <clears throat> तसे फायटेन HG औषध या स्प्रेमध्ये याचं खास करून विशेष उल्लेख करायचा आहे, कारण याच्यात तसं वेगळे वेगळे प्रकारचे घटक या ठिकाणी कंपनीने अतिशय सूक्ष्म तंत्रज्ञान वापरून या ठिकाणी एकत्रित केलेले आहे आणि त्याचे रिझल्ट शेतकरी मित्रांसाठी येणाऱ्या काळात एवढ्या या खराब वातावरणात अतिशय चांगल्या प्रकारचे भेटणार आहे. त्याच्यामुळं याचा उपयोग हा आपण या ठिकाणी केला पाहिजे. योग्य मार्गदर्शन आणि योग्य सल्ला असल्यावर आपलं नियोजन चुकत नाही आणि विनाकारण आपला खर्च होत नाही. दादांच्या मार्गदर्शनामुळे आमचा या ठिकाणी बराचसा खर्च वाचतोय. <clears throat> या ठिकाणी आवर्जून उल्लेख तो करायचा मला आहे की बराचसा खर्च या ठिकाणी आमचा वाचत आहे योग्य निवड केल्यामुळे सगळ्या औषधांची. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता शेवटच्या पाण्याला आपण मागच्या वर्षी मी वापर केलेला आहे ताबोलीचा, सुमिटोमो केमिकल्सचं चांगल्या कंपनीचं औषध आहे. अतिशय चांगले रिझल्ट मला मागच्या वर्षी याचे भेटलेले होते. शेवटच्या पाण्यासाठी पाणी देऊन आपण हे औषध वापरू शकतो. त्याच्या जोडीला आपण बोरॉन मायक्रोबोर म्हणून वनिताचं दुसऱ्या पण चांगल्या चांगल्या कंपनीचे तर ते मारू शकता. आणि K40 एक न्यूट्रीफीड आहे, म्हणजे जे काही आपले काही घटक कमी पडत असतील प्लॉटला, कांद्याला, त्याचा पुरवठा याच्यातून होणार आहे आणि त्याच्यामुळं मुळीपासून शेंड्यापर्यंत हे पण काम करून अतिशय चांगल्या पद्धतीची ग्रोथ कांद्याची याच्यामुळे बनणार आहे.
अशा पद्धतीनं सरासरी अडीच महिन्याचे जे कांद्याचे प्लॉट झालेले आहे आणि त्या प्लॉटला या ठिकाणी निवडलेल्या ह्या दोन फवारण्या म्हणजे आता सेकंड लास्ट पाणी असताना निवडलेली फायटीन, मार्शल, कॅपटॉप 04932 आणि बिग साईज याची फवारणी आणि शेवटचं पाणी दिल्यानंतर K40, ताबोली आणि बोरॉन याच्या ही फवारणी, अशा पद्धतीने ह्या लागोपाठ दोन पाण्याला दोन फवारण्या आपल्याला या ठिकाणी करून घ्यायच्या आहे. निश्चितच ह्या दोन्ही फवारण्यामधून कांद्याची फुगवण असेल, कांद्याचा कलर असेल, कांद्याचं वजन असेल, तसेच रोग कीड नियंत्रण असेल, ह्या दोन्ही गोष्टींचा फायदा आपल्याला या फवारण्यातून मिळणार आहे. आणि निश्चित या दोन फवारण्या लागोपाठ दोन पाण्याला झाल्यानंतर कमीत कमी 15% उत्पादनात वाढ झालेली आपल्याला पाहावयास मिळेल. तसेच उच्च गुणवत्तेचा कांदा सुद्धा आपणास या ठिकाणी पाहावयास मिळेल.